उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित सर्व पत्रकार तर दोन हजार चोवीसची शिवाय येणारी विधानसभा निवडणूक आणि ह्या निवडणुकीला जे आता आपण सर्वांच्याच तोंडून ऐकले की ही जागा ही खरं तर माशानेला सुटली पाहिजे त्याची बरीचशी कारणं आहेत ती जणांनी इथं दिलीत परंतु दोन हजार चोवीसला ताताच झालेली जी लोकसभा आहे त्याच्यामध्ये कोल्हे साहेबांना मिळालेली मदत आणि त्यात शिवसेनेचा असणारा वाटा जवळजवळ सत्तर हजाराचा वाटा शिवसेनेचा आहे आणि त्यामुळं इथं सर्वात जे पक्ष फुटल्यानंतर म्हणजे शिवसेना तरी इथं फुटली परंतु आपल्या तालुक्यातून कोणीच कार्यकर्ते शिंदे सेनेमध्ये गेले नाही त्यामुळं इथं शिवसेनेचा जो पाया आहे तो अतिशय भक्कम आहे आणि हे लोकसभेमध्ये आपण पाहिलं आणि हे खासदार साहेबांनी आल्यामध्ये ज्यावेळेस त्यांचा आपण कार्यक्रम होता तेव्हा त्यांनी ते, ते, ते मान्य केले आणि तेव्हापासून आम्हाला असं वाटायला लागलं की ही जागा माशा होती मागेशी तुम्ही प्रश्न केला की माझ्या शरीराला कळ असतो त्याला तुम्हाला का वाटतं त्याचं कारण हे खासदार साहेबांनी स्वतः सांगितलं की सर्व शिवसेनेने केलेलं काम खरं वाणी साहेब सगळ्या बूथवर म्हणजे संपूर्ण बूथवर जर कोणी काम केलं असेल तर ते शिवसेनेने काम केलं कारण पवारसाहेबांचा पक्ष फुटल्यानंतर बरेच लोक गाड्याबरोबर पण राहिले त्यामुळे त्यांच्याकडं त्यावेळेस तरी कार्यकर्ते नव्हते आणि हे सर्व काम शिवसैनिकांनी अतिशय जोमाने आणि ताकदीने केलं त्यामुळे आमची जी मागणी की ही जागा ही माशालीला सुटावी मागे आत्ता मोहन भाऊनी सांगितलं की माशालीला जर जागा सुटली तर इथं उमेदवार महाविकास आघाडीचा शंभर टक्के निवडून येईल याची खात्री आम्ही सर्व शिवसैनिक इथं देतो त्यामुळं तुमच्या मार्फत आमचं एवढंच सांगले वरिष्ठांना की ही जागा आणि मागे एकदा वाणी साहेब पत्रकार परिषद आली तेव्हा असं ठरलं होतं की शिरून लोकसभामध्ये दोन ते तीन जागा आम्हाला मिळाव्यात परंतु आता तसं काही चिन्ह दिसत नाही आणि तसं जर झालं नाही तर शिवसैनिक काम करणार नाही आणि महाविकास आघाडीचं जे स्वप्न आहे त्याला थोडासा तडा जाईल त्यामुळं कमीत कमी या मतदारसंघात दोन जागा मिळा आणि प्राधान्याने कारण इथं दहा वर्ष शिवसेनेचा आमदार होता इथं शिवसेनेचा सा सभापती होता इथं शिवसेनेचा उपसभापती होता इथं हे काळ असा होता की एकत्र राष्ट्रवादी असताना शिवसेनेचे पाच जिल्हा परिषद सदस्य होते आणि आठ पैकी म्हणजे एवढी मोठी शिवसेनेची ताकद आहे पंचायत समिती आपली हे खाते आपली सत्ता होती जेवढी मोठी ताकद असेल बाजार समिती असेल कारखाना असेल इथं आपले नेहमीच सदस्य राहिलेले आहेत वेगळा आपण लढून सुद्धा इथं आपली ताकद दाखवलेली त्यामुळं शिवसेनेला विशेषतः माशालीला ही जागा माशा मिळावी ती कोणाला द्यायची काय हा निर्णय उद्धव साहेबांनी घ्यावा त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही परंतु माशालीला ही जागा मिळावी आणि ती शंभर टक्के शिवसैनिक ताकदीने लढून आणतील एवढंच मला सांगायचं जय जय महाराज जय शिव